पोरीला घट्ट मिठी मारून रडणारा तो बाप आठवा. आताच्या पोरींना एवढंच सांगणं आहे, अरे दोन दिवसाआधी आलेला पोरगा त्याच्या नादाला लागून आयुष्यभर जो आपल्या सुखाकरता तळमळत असतो, प्रयत्न करत असतो, त्या बापाला विसरून जातात. लाज नाही वाटत आपल्याला? काय नाही केलं त्या बापानं आपल्या करता. अरे तो शिकला नाही पण आपल्याला शिकवल्याशिवाय राहिला नाही. समाजानं, परिवारानं, नातेवाईकांना विरोध केला, का शिकवतो पोरीला, काय गरज आहे पोरीला रावेर पाठवायची, काय गरज आहे तालुक्यावर शिकवायची, अरे आज नाही उद्या तिचं लग्न करायचंय, कशाला पैसे वाया घालतो, पोरगी शाळेत जाते, कॉलेजला जाते, तुला काय माहिती, उद्या तिनं तोंड काळं केलं तर कोणाला तोंड दाखवशील. बाप म्हणतो मी संस्कार लावले तिला, असल बाकी ज्यांच्या मुली, पण माझी मुलगी तशी नाही, माझी ताई तशी नाही, माझी ताई माझ्या जीवाचं काळीज आहे. आणि असा म्हणणारा बाप, मुलगी घरातून निघते शाळेत कॉलेजला जायला, कॉलेजला पोहोचते, कॉलेजचा टायमिंग सुटण्याचा बारा वाजेचा आहे, घरी एकची गाडी येते, दोन वाजून जातात तरी मुलीचा पत्ता नाही. बाप फोन लावून लावून बेजार होऊन जातो, फोन लागत नाही, मोबाईल स्विच ऑफ आहे. तिच्या मैत्रिणींना फोन करतो, का ग माझी ताई अजून घरी आली नाही तुमच्या? नाही नाही आमच्या सोबत नाही काका. गाडीत बसली होती का, कॉलेजमध्ये थांबली का, सरांनी मॅडमनी कोणी थांबवलं का? मुलगी घरातून कॉलेजला जाते आणि कॉलेजमधून घरी येते तोपर्यंत मायबाप जीव मुठीत घेऊन बसलेले असतात. त्यांच्याकडे सर्वात मोठं धन म्हणजे त्यांची मुलगी आहे. पूर्ण दिवस निघून जातो, तालुक्याच्या गावाला जातो, कॉलेजमध्ये तपास करतो, आजूबाजूच्या लोकांना विचारतो, मुलगी दिसत नाही. त्याच रावेरच्या बस स्टँडवर बसून रडतो, कुठं गेली असेल ताई, कोणी माझ्या ताईसोबत काही चुकीचं तर केलं नसेल ना? घरून कॉलवर कॉल येत आहेत, कॉल उचलत नाही, कॉल दिसतोय पण कॉल उचलत नाही. काय काय मी त्या ठिकाणी उत्तर देऊ माझ्या पत्नीला? मोठा भाऊ कॉल करतोय, उचलत नाही. हाच भाऊ म्हणत होता पोरीला पाठवू नको, मी ऐकलं नाही, कारण माझा माझ्या मुलीवर स्वतःपेक्षा जास्त विश्वास होता. सकाळपासून पोटात अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब नाही, ढाय मोकलून रडतो, आवरायला कोणी नाही. शेवटी डोक्यावरचं उपरणं काढतो, डोळे पुसतो आणि डोळे पुसून मात्र त्या ठिकाणी शेवटच्या गाडीनं घरी येतो. घरी आल्यानंतर पत्नीच्या, अहो काय झालं, कुठं दिसली का ताई, काही लागला का तपास? काहीच बोलत नाही. पायातले जोडे काढतो आणि अंगणातल्या त्या खाटेवर जाऊन बसतो. विचारच करतो. एक एका डोळ्याला दोन दोन अश्रुधार आहेत ना, तेवढ्यात घरात फोनची रिंग वाजते. पत्नी पडत पडत जाते, पटकन फोन उचलते. हॅलो कोण? आई, मी ताई बोलते. ताई अगं कुठेस तू? बापानं फक्त एवढंच ऐकलं, अनवाणी पायानं पळत घरात आला. ताई अगं कुठे तू, कोणी उचलून नेलं, काय झालं मला सांग, तुझा बाप अजून जिवंत आहे, कुठे, आत्ताच आलो. ताई तिकडनं हळूच म्हणते, बाबा माफ करा, पण बाबा माझं एका मुलावर प्रेम होतं आणि आम्ही दोघं त्या ठिकाणी कॉलेजमधूनच निघालो सोबत, आम्हाला आम्हाला सोबत राहायचंय. बाबा आम्ही लग्न केलं, आता तुम्ही आशीर्वाद देत असाल तर मी घरी येते, नाही तर मी काही घरी येत नाही, तुमची मुलगी मेली म्हणून समजा. काय परिस्थिती असेल त्या परिवाराची, हे विसरू नका. आज तुम्ही मायबापांना त्रास देणारे, उद्या तुम्ही पण मायबाप होणार आहेत आणि तुमच्या पोटी सुद्धा संतान येणार आहे. आणि या भगवंताचं न्यायालय आहे, भगवंताच्या न्यायालयामध्ये न्याय हा भेटणारच, भले उशिरा भेटेल पण भेटेल. आपण आपल्या मायबापाला दुखवू नका, आपल्या पोटी येणारी संतती आपल्याला कधी दुखवणार नाही.